नामवंत वकिलांच्या स्मृती नवोदित वकिलांसाठी प्रेरक आणि मार्गदर्शक ठरतील असं प्रतिपादन जिल्हा न्यायाधीश एम एस आझमी यांनी केलं.
शिवस्मारक येथे माजी जिल्हा सरकारी वकील संतोष नावकर यांच्या संकल्पनेतून विधिगंध संस्था आणि सोलापूर बार असोसिएशनकडून आयोजित केलेल्या टेनिस बॉल क्रिकेट चषक उद्घाटन आणि नामवंत विधिज्ञांच्या स्मृतिप्रित्यर्थ विधिगंध पुरस्कार सोहळा पार पडला. याप्रसंगी कार्यक्रमाचा अध्यक्ष म्हणून बोलत असताना नामवंत विधिज्ञांच्या स्मृती जागवल्यानं युवा पिढीला प्रेरणा मिळते. वकिलांनी क्रिकेटमध्ये सक्रिय सहभाग घ्यावा. वकील सहसा खेळामध्ये भाग घेत नाहीत. कनिष्ठ वकील आणि ज्येष्ठ वकील या निमित्तानं एकत्र येऊन खेळल्यानं दोघांमध्ये खेळ भावना येण्यास मदत होते, असं प्रतिपादन आझमी यांनी केलं.
तर म्हणे तेव्हा कोणता कायदा होता, मला मला माहीत नाही कोणता कायदा होता. तर असा कधी कधी असे प्रसंग येतात आपल्याला की आपल्याला असा वाटतो की आपला दावा आपला डिफेंस, परंतु कसं आहे त्याच्यावर जजचे फॅमिली बॅकग्राऊंड किंवा ॲटमॉस्फिअरने काय ते त्याचा परिणाम निश्चितपणे होतो आणि माणसं आहे होणं आवश्यकच आहे. तर याच्यामध्ये आपण काही वेगळं वाटून घ्यायचं नाही. नवीन मंडळीला आता पेशन्स नाही आहे, पेशन्स नाही आहे की आलं की दुसऱ्या दिवशी कार पाहिजे. तर जर हे पेशन्स तुमच्याकडे आहे, कारण हे जे बसलेली मंडळी आहे त्यांनी कष्ट करून एवढे दिवस जे आहे ते घालवलेले आहे त्याच्यामध्ये जे आहे, तर आपल्याला कष्ट करणे आवश्यक आहे. जे तसंही कष्ट आपण आज क्रिकेट मॅचमध्ये करू अशी इच्छा आहे माझी की. आणि.
विधिगंध चषकामध्ये जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील वकील संघ मिळून एकूण अठरा संघ सहभागी झालेले असून न्यायाधीशांचा संघ सुद्धा सामील आहे. याप्रसंगी क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन आणि विधिगंध पुरस्काराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. याप्रसंगी मान्यवर विधिज्ञांची उपस्थिती होती.